4000 करोडचे कामं जलजीवनच्या माध्यमातून झालेले या ठिकाणी झालेले आहेत. आणि 4000 कोटीचे कामं झाल्यानंतर प्रत्येक ह्या गावाला किती पैसे आले तर ह्या गावाला जलजीवनच्या माध्यमातून किती पैसे आले इथं कुणी सांगेल का? हा, 60 लाख, 60 लाख, 60 60 नाही, 1, 2, 3, 4, 5, 10, 42 42 करोड रुपये ह्या ठिकाणी जलजीवनच्या माध्यमातून प्रत्येक गावाला ह्या ठिकाणी पैसे देण्याचं कुणी काम केलं असेल, आदरणीय मोदी साहेबांना आणि आम्ही खासदारांनी ह्या ठिकाणी काम केले. आमच्या लोकांना शुद्ध पाणी मिळायला पाहिजे, आमच्या लोकांना स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे. परंतु आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये दर 5 वर्षाला 2 वर्ष दुष्काळ पडत असतो, डॅम कोरडे पडतात. आम्ही जलजीवनचे तर कामं केलेत, पाईपलाईन तर टाकले, पण डॅम मध्येच पाणी नाही तर काय करायचं? नळाला पाणी कुठून येणार? परत आम्ही पुढचा विचार केलेला आहे. पाण्याचा विषय बोला म्हणून बोलतोय मी. पुढच्या कार्यकाळामध्ये जर कुठला पहिला प्रश्न संसदेत घेणार आहे, या लातूर जिल्ह्याला कायमस्वरूपी पाणी कसं मिळेल, या लातूर जिल्ह्याला माझ्या शेतकऱ्याला कायमस्वरूपी पाणी कसं मिळेल, ह्याच्यावरती मी संसदेत बोलणार आहे. की माझ्या लातूर जिल्ह्यात आम्ही जे साहेब आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून हा आम्ही प्रकल्प चालू केला होता. 1 लाख कोटीचा बजेट आमच्या फडणवीस साहेबांनी त्यावर ठेवलं होतं आमचं सरकार असताना, पण हे विरोधी सरकार आल्यानंतर योजना बंद पाडली. आज 1 लाख कोटीची योजना आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये माझा शेतकरी, माझा कुठलाही गावकरी, माझ्या गावातला गरीबच्या गरीब माणूस त्या ठिकाणी पाण्याविना राहणार नाही. माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेताला पाणी मिळेल अशी ह्याची योजना आम्ही येणाऱ्या काळामध्ये वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जे समुद्राला पाणी वाहून जातं ते लिफ्ट करून आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जे पंचगंगेचं पाणी वाहून जातं, ओव्हरफ्लो होऊन जातं, त्याचं लिफ्ट करून आपले डॅम फुल 12 महिने कसे राहतील ह्याच्यावर आम्ही योजना चालू करणार.